नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि खूप दिवसानंतर आपला ब्लॉग हा येतो आहे. तर चला, आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि इथे बघा दोघांची मस्ती चालली आहे. माझं ऑलरेडी लंच वगैरे झालेलं आहे बनवून. त्याच्यासाठी मी बनवले होतं वांगा आणि बटाट्याची भाजी. त्याच्यानंतर माझं थोडं क्लिनिंगचं पण काम चालू होतं, कारण आता दिवाळी आपली तोंडावर आलेली आहे. त्याच्यामुळे इथे सगळा पसारा मी काढला होता आणि सगळं जे अनवॉन्टेड नको जे आहेत ते सगळं मी फेकून देणार आहे. आणि मस्त असं मी शेल्फ जो आहे तो छान क्लीन करून घेतला. तेवढ्यात माझं बाहेर लक्ष गेलं, आमच्या बॅकयार्डमध्ये खारुताई आलेली आहे, तुम्हाला दिसेल. आणि किती क्यूट दिसते ती खारुताई. आणि मला वाटलं पटकन ते कॅप्चर करावं आणि तुमच्यासोबत मला शेअर करायला मिळेल. आणि ती मस्तपैकी ते पानं जी आहे ती खाते आणि इतकं ते सुंदर वाटत होतं ना बघायला. असं पहिल्यांदा असं समोर बघायला मिळालं मला, जे फक्त आपण टीव्हीवर बघू शकतो. तर खूप मस्त मजा आली. मी अजिबात विंडो किंवा डोअर ओपन केला नाही, तर म्हणलं ही जाईल निघून. तर म्हणलं जे आहे ते मस्तपैकी दृश्य आपण कॅप्चर करावं. आणि अरिन आणि आर्याला पण मी दाखवलं की स्क्वेरल आली, स्क्वेरल आली, आणि त्यांनी पण ते फार एन्जॉय केलं. आणि ती लिटरली इतकं मस्त ती खात होती की बघूनच मजा. आणि मस्त कशी उडी मारते बघा, टपाटप टपाटप, <laughs> आणि निघून गेली ती फायनली. नंतर संध्याकाळची पण वेळ झाली होती. गणेश ऑफिसवरून आला होता. एका ठिकाणी मी चहा ठेवला होता आणि दोघं जण आता स्क्रीन टाइम एन्जॉय करतात. ते जास्तच एक्सायटेड आहेत स्क्रीन टाइमसाठी. <laughs> हल्लीच्या मुलांना TV बघायला तर खूपच आवडतो. TV आणि मोबाईल तर फार कॉमनच झालेला आहे. त्याच्याशिवाय त्यांचा दिवस चालू होणार नाही, नाही त्यांचा दिवस संपेल. तर ह्यांचं थोडीफार मस्ती चाललीच होती आणि डिनरला आम्ही विचार केला आज काय करू, तर आम्ही थोडं बाहेरच गेलो होतो जेवणासाठी आणि त्याची एक छोटीशी क्लिप मी इथे रेकॉर्ड केलेली आहे. इथे मेनू कार्ड घेऊन बसली आहे आर्या आणि ती खूप सुपर एक्सायटेड असते जेव्हा आम्ही रेस्टॉरंटमध्ये जातो. आणि अरिन आहे तो <laughs> थोडा घाबरल्यासारखा होता, कारण तिथे थोडंसं लाऊड म्युझिक चाललेलं होतं आणि आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. डिनर पण फार छान होतं रेस्टॉरंटमधलं आणि आम्ही चौघांनी पण ते एन्जॉय केलं आणि ॲम्बियन्स पण फार छान आहे. ॲक्च्युली तो एक बार काइंड ऑफ होतं इंडियन रेस्टॉरंट, त्याच्यामुळे जेवण तर तिकडचं फार छानच असतं आणि व्हेजच ऑर्डर केलं होतं आम्ही आणि आम्ही ते मस्त एन्जॉय केलं. त्याच्यानंतर आम्ही डेझर्ट पण मागवलं होतं आणि हे सगळं होईपर्यंत आम्हाला घरी यायला जवळजवळ 9, 9:30 तर होऊन गेले. मग मी डायरेक्ट आता तुम्हाला भेटते आहे सकाळी.
तेव्हा आमच्याकडे विंडो क्लीनरसाठी आले होते. इथे असे जे विंडो असतात घरांचे ते क्लीन करण्यासाठी एजन्सीज असतात, तर आपण त्यांना अप्रोच करू शकतो आणि आपण त्यांची मंथली, वीकली तुम्हाला जशी हिशोब आहे त्या हिशोबाने प्लॅन आपण सिलेक्ट करायचे आणि त्यांचे पर्सन येऊन असंही क्लीन करून देतात. तर तो इतकं दोघांना एन्जॉय वाटत होतं ते. आणि बॅकडोरचं पण त्यांनी क्लीन करून दिलं आणि वरची आणि खालची दोन्ही विंडो त्यांनी आम्हाला क्लीन करून दिली. आणि त्याच्यामुळे आपल्याला वाटताना असं वाटतं की अजिबात घाण नाही आहे, पण बऱ्यापैकी घाण असते, धूळ असते. आणि त्याच्यामुळे ते क्लीन केल्यामुळे तर अजून छान असा सूर्यप्रकाश आतमध्ये येत होता. आणि इतकं मस्त त्यांनी क्लीन केलं आणि ह्याला हार्डली मला वाटतं एक 10 मिनिटाच्या आत त्यांनी सगळं आवरलं होतं. म्हणजे इतकं फटाफट त्यांनी क्लीन केलं होतं. आणि आज मी जेवणाला बनवली होती पनीर आणि मटारची भाजी. आणि त्याच्यानंतर मला थोडं नंतर मी निघाले होते माझ्या मैत्रिणीकडे जाण्यासाठी आणि मी जाणार होते ट्रेनने. दुपारची वेळ होती म्हणून अजिबात गर्दी नव्हती. आणि इकडचे ट्रेन्स तुम्ही बघू शकता कसे आहेत ते. आणि ते स्ट्रक्चर पूर्ण त्यांचं जुन्या स्टाईलचे त्यांनी अजूनपर्यंत व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि ट्रेनच्या आतमध्येच बसायची पण व्यवस्थित अरेंजमेंट असते, तुम्ही खाऊ शकता तिथे, कारण तिथे आतमध्ये पण टेबल पण असतात ठेवलेले, त्याच्यामुळे एकदम तुमची रिलॅक्स जर्नी असते. चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.